हॅलो, नमस्कार. कशा आहेत तुम्ही सगळे? अपेक्षा करते की सगळेजण मजेत असतील आणि आनंदात असतील. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे सुट्टीवर आम्ही गेलो होतो गावाकडे, युद्ध चालू होतं तेव्हा, आणि त्याच्यानंतर आम्ही पुन्हा आलेलो आहेत क्वार्टरमध्ये, तेव्हाचा हा ब्लॉग आहे. तर आल्या आल्याच बाहेरचं हे असं दृश्य बघून ना खूप असं खराब वाटलं. इकडे वादळ वगैरे आलं होतं, त्यामुळे सगळी ग्रीन नेट वगैरे फाटली आणि झाडांना पाणी नव्हतं, त्यामुळे सगळी झाडं वगैरे देखील सुकलेली आहेत. आजूबाजू जर कोणी राहतं तर पाणी वगैरे टाकून देतं, पण सगळेच जण ते युद्ध लागल्यामुळे घरी गेले होते, त्यामुळे सगळंच म्हणजे खराब झालेलं आहे. आणि आपण जर म्हणजे असं अचानक जातो ना, तर काही गोष्टी आपण व्यवस्थित हे करून जात नाही, तर जसं आहे तसं सोडून जावं लागतं. तसंच आम्ही गेलो होतो. तुम्ही पाहू शकत असणार अगदी अशी खराब हालत झालेली आहे माझ्या गार्डनची. त्याच्यानंतर इकडे हे बघा, क्वार्टरमध्ये पण देखील असं अस्तव्यस्त सामान पडलेलं होतं, कारण आम्हाला सकाळीच मेसेज भेटला होता, लगेच दुपारपर्यंत 1 ते 2 वाजेपर्यंत आम्हाला निघायचं होतं क्वार्टरमधून. असं तुम्ही माझा पहिला ब्लॉग पाहिला असेल ना, तर त्याच्यात मी सगळं सांगितलेलं आहे. तर हे बघा, फ्रीजमधला सामान देखील इथं बाहेर काढून ठेवला होता, कारण फ्रीज बंद करून जायचं होतं, कारण माहिती नव्हतं किती दिवसात रिटर्न येतो असं. आणि त्याच्यानंतर हे बघा, 20 एकच दिवस क्वार्टर बंद राहिलं असेल, पण तरी देखील खूप असं खराब झालेलं आहे. तुम्हाला दिसत असेल दरवाजाच्या आजूबाजू मुंग्यांनी एवढी माती काढून ठेवली आहे ना, अक्षरशः असं वाटतंय की 1 वर्षापासून हे घर बंद होतं, याच्यात 1 वर्षापासून कोणीही राहत नव्हतं असं झालेलं होतं. तर हे बघा, मी कपडे वगैरे देखील जसेच्या तसे ठेवून गेलेली होती, म्हणजे जी जिथली वस्तू होती ना ती तिथंच ठेवून गेलो होतो, कारण अचानक जावं लागलं होतं म्हणून. आणि त्याच्यानंतर एवढ्या घाईत माझा आहे ना मनी प्लांटमध्ये खूप असं जीव आहे, तर ते मनी प्लांट मी असं बकेटमध्ये अर्धी बकेट पाणी भरलं, म्हणजे जिथपर्यंत कुंडी होती तिथपर्यंत, आणि त्याच्यामध्ये मी ते ठेवून गेली होती, त्यामुळे ना ते जळालं पण नाही आणि उलट छान असं ग्रो झालं. आणि हे बघा, मी मुलांना आंघोळी वगैरे घातल्या, तोपर्यंत यांनी इकडे खिचडी बनवलेली आहे, कारण मला बरं नव्हतं, मला ट्रेनमध्येच ताप वगैरे आलेला होता, सर्दी वगैरे झालेली होती, म्हणून त्यांनी जेवण बनवलं आणि जेवण वगैरे केलं. आणि त्याच्यानंतर मग मी आराम केला होता. तर मी तर झोपलेलीच होती घरात, आणि हे दुपारी म्हणजे फक्त थोडाफार यांनी आराम केला असेल आणि लगेच बाहेर हे जे गार्डन पूर्ण खराब झालेलं होतं ना, यांनी ते आवरायला घेतलं, कारण दुसऱ्या दिवशी यांची ड्युटी सुरू होणार होती, मग आजचाच दिवस त्यांच्याकडे होता, म्हणून मग त्यांनी इथं ना गवत वगैरे काढायला घेतलेलं आहे. तर हे करत होते, तर मुलं पण यांच्याजवळ हे बघा थोडंफार त्यांना हेल्प करत होते. मी झोपलेली होती, मी अचानक उठून आली बाहेर, तेव्हा मला दिसलं की हे तिघंजण इथं साफसफाई करतायत, म्हणून मग म्हटलं थोडा व्हिडिओ शूट करावा. तर मग तो त्या दिवसाचा ब्लॉग मी तेवढा शूट केला होता. आणि त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी यांची संध्याकाळी ड्युटी सुरू होणार होती, म्हणून आम्ही दुपारी हे बघा इकडे निघालेलो आहेत मार्केटला. थोडंफार मला बरं वाटायला लागलं होतं, मग मार्केटला निघालो भाजीपाला वगैरे आणण्यासाठी. तर भाजीपाला वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर इकडे आलो मॉलमध्ये. तर इथं थोडं सामान घ्यायचं होतं, किशूला एक टॉय पण घ्यायचं होतं, ते घेतलं आणि पुन्हा घरी आलो. तर थोडं बरं वाटायला लागलं म्हटल्यावर आपण काही ना काही काम करतोच. तर मी पहिल्या दिवशी जे कपडे मशीनला लावले होते ना ते खूप असं संध्याकाळी लावले होते, मग ते बाहेर पूर्णपणे वाढले नाही, तर ते असं घरात मी इथं दोरी बांधून टाकून दिले होते, तर ते वाढलेले होते, ते मी आता पहिले फोल्ड करून ठेवून देते. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसत असेल ह्या रूममध्ये खूप असा पसारा झालेला आहे, तो मला आवरून घ्यायचा आहे, कारण जोपर्यंत हे आवरणार नाही ना तोपर्यंत मला दुसरी कामं सुधारणार नाहीत. आणि कॅमेरा लावताना ना मी हे नोटीसच केलं नाही की खिडकीच्या दिशेने म्हणजे उजेड येतं आहे आणि आपण अपोजिट साईडला मोबाईल लावतोय, त्यामुळे व्हिडिओ क्लिअर येणार नाही. पण ते जेव्हा मी व्हिडिओ एडिट करायला घेतलं ना तेव्हा मला समजलं, पण जे झालं ते आता काही चेंज करता येणार नव्हतं, म्हणून मग मी तसंच तुमच्यासोबत शेअर करते. क्वालिटी एवढी चांगली नाही आहे, पण तरी मी जे काही केलं ते तुम्हाला म्हणजे दाखवण्याचा प्रयत्न करते. तर हे बघा इथं साईडला ना मुलांचं स्टडीचा एक छोटासा रॅक आहे पुस्तकं वगैरे ठेवण्याचा, तो देखील आम्ही जाताना तसंच सोडून गेलो होतो, कारण मुलांनी पुस्तकं वगैरे घेतली होती तिकडे अभ्यासासाठी, कारण ऑनलाईन क्लासेस वगैरे चालू होते त्यामुळे. तर मग ते देखील मी व्यवस्थित केलं थोडं. त्याच्यानंतर ह्या बॅगेतले कपडे जे मला धुवायला काढायचे आहेत ते काढून घेणार, जे मला बॅगेतच ठेवायचे आहे मी ते बॅगेतच ठेवणार आहे, कारण आत्ता तरी माझी सध्या तशी परिस्थिती नव्हती की मी सगळं हे व्यवस्थित रचून सगळं व्यवस्थित ठेवू, कारण तब्येत म्हणजे अजूनही पूर्णपणे बरी झालेलीच नव्हती. ताप कसं असतो 1 ते 2 दिवसात तो जात नाही, कमीत कमी 3-4 दिवस लागतातच आणि अशक्तपणा देखील येतो मग आपल्याला त्यामुळे. तर मग म्हणून मग मी जे म्हणजे वरवरचं आहे ना कपडे वगैरे धुण्याचं वगैरे ते काम जास्त अर्जंट आहे तेच मी करणार आहे. बाकीचं हे बॅगेतलं सामान वगैरे मी नंतर रचणार, आता जसं आहे तसं ठेवून देणार. तर बॅग इथं मी पहिले बंद करून घेते, कारण आता गरमीचे दिवस लागलेले आहेत, गोम वगैरे निघते ती जर बॅगेत वगैरे घुसली त्यामुळे भीती वाटते, म्हणून मग मी आता बॅग वगैरे इथं बंद करून ठेवते. आणि मी जेव्हा चालली गेली होती ना गावाकडे तर तेव्हा हे इथं होते, म्हणजे कमीत कमी एक आठवडाभर तरी इकडेच होते ते जम्मूमध्ये. तर मग तेव्हा आम्हाला जे आमचं फॅमिली मेंबरांचं राशन बनतं ना ते भेटलेलं होतं, ते देखील हे तसंच्या तसं ठेवून गेले होते क्वार्टरमध्ये, कारण सिंगल मेंबरांना क्वार्टरमध्ये राहणं अलाव नसतं, त्यामुळे फक्त ठेवून हे चालले गेले होते. तर ते देखील मला आता रचून घ्यायचं आहे. तर आमचं 2 महिन्याचं राशन बाकी होतं, तेल वगैरे ते सगळं काही भेटलेलं होतं, साखर, डाळ वगैरे ते सगळं मी आता इथं रचून घेते, कारण इथलं वातावरण असं आहे ना, आपण जर नीटनेटकं नाही ठेवलं की लगेच खराब होतं. तर त्यामुळे ही एक लोखंडाची अलमारी आहे ना, ही मी स्पेशल राशन ठेवायलाच केलेली आहे, काही कॅन्टीनचं सामान वगैरे ठेवते, कारण आमचं हे जे काही रूम आहेत ना यांच्या भिंती अशा ओल्या होतात आणि त्यामुळे जे काही सामान जर आपण वरती ठेवलं आणि ते लगेच खराब होतं, मग त्यामुळे मग असं लोखंडी याच्यात मी म्हणजे याच्यात हवा बंद असतं, त्यामुळे मग मी याच्यात ठेवून देते. तर सगळं सामान जे जे भेटलेलं होतं ना ते सगळं मी इथं ठेवून देते. पापड वगैरे देखील भेटलेलं होतं, सुके मसाले भेटलेले होते, बराच असं म्हणजे राशन भेटलेलं होतं, ते सगळं मी आता इथं व्यवस्थित असं रचून देते. तर गावाकडनं आल्यानंतर ना प्रत्येकाची अशी हालत होते, आपण 10 दिवस जा नाही तर 1 महिना जा, क्वार्टर हे खराब होतंच. आणि आमचं क्वार्टर ना थोडं बॅक साईडला आहे, बॅक साईडला थोडं जंगल वगैरे पण जास्त आहे, त्यामुळे किडे मकोडे येण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे आम्हाला थोडंसं नीटनेटकं ठेवावं लागतं.
आणि इकडे ना मी एक दोरी ह्या रूममध्ये बांधूनच ठेवलेली असते, कारण मला ना असं आंघोळी वगैरे केल्यानंतर जे रुमाल वगैरे असतात ना ते मी इथं घरात टाकून देते. पाऊस वगैरे जर चालू असला तर काही बाकीचे कपडे जर नाही वाढले तर रात्री इकडे आपण ठेवू शकतो. इकडे तर तसं ह्या रूममध्ये फॅन वगैरे काही दिलेला नाही आहे, तर ह्या रूममध्ये मी जास्त सामान नाही ठेवलेला, फक्त एक बॉक्स आहे. आणि एका साईडला म्हणजे पहिले जे या क्वार्टरमध्ये राहत होते ना त्यांनी तिथं देवांसाठी जागा केलेली होती, म्हणून मी तिथं देव वगैरे ठेवलेले आहेत. आणि मुलांचा स्टडीचं सामान आहे आणि एक राशनची ही एक ही आहे काय म्हणतात ते अलमारी आणि इन्व्हर्टर ठेवले. बस एवढंच या रूममध्ये सामान आहे, तरी असं वाटतं ना किती पसारा आहे. तर हे बघा, ही एवढी सगळी कपडे आता निघालेली आहेत धुवायची. याच्यात बाकीचे आमच्या गावाची कपडे होती, बाकीची यांच्या ड्युटीची होती, ती मी सगळी काढून घेतलेली आहेत धुवायला आणि ती तशीच ठेवली मी, आता तर काही लावणार नाही आहे. आणि त्याच्यानंतर ही टाकी ना आम्ही गावी जाण्याच्या अगोदर इथं बाहेर भरलेली होती. तर हे पाणी ना म्हणजे तेव्हाचंच होतं, म्हणून मग मी हे बाहेर असं अंगणाला मारून घेते, कारण यांनी काल खूप छान असं अंगण स्वच्छ केलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल, पूर्णपणे गवत वगैरे काढून घेतलेलं आहे. तर त्यामुळे मग मी पाणी मारून घेते. थोडे गरमीचे दिवस चालू आहेत, तर पाणी वगैरे मारल्यानंतर थोडं थंड वातावरण वाटतं. तर इथं मी आता पाणी मारून घेते आणि ती टाकी धुवून घेणार आहे, कारण ती नवीन मला भरता येईल. कारण कूलरमध्ये वगैरे टाकायला पण पाणी लागतं ना, तर मी बाहेर अशा टाक्या भरून ठेवते, कारण इथलं पाण्याचा म्हणजे खूपच असा प्रॉब्लेम आहे, कधी येतं कधी येत नाही. तर आपण जर पाणी जर स्टॉक करून ठेवलेलं असलं ना तर बरं पडतं. आणि हे जास्त दिवसाचं पाणी ना वास यायला लागून जातो, म्हणून मग मी जे झाडं होती बाकीची ना त्यांना टाकून दिली, बाकीचं अंगणामध्ये मारून घेतलं आणि ती मी आता व्यवस्थित अशी पाण्याची टाकी धुवून घेते. तर गावावरून जेव्हा आली ना तेव्हा तर मला काही उमजत नव्हतं, तब्येत खराब असल्यामुळे यांनीच बाकीचं जे काही आवरायचं होतं ते आवरलं. पहिले आम्हाला बेडरूम वगैरे साफ करून दिला होता, खिचडी बनवली, त्यांनीच सगळं आवरलं आणि त्यामुळे मग मी त्या दिवशी पूर्ण दिवस आराम केला होता आणि म्हणूनच मी दुसऱ्या दिवशी इथं उठून काम करू शकते. तर असं माझं हे तिथून आल्यानंतरचं रुटीन होतं. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय अँड टेक.